विधानसभा निवडणुकीसाठीचं मतदान नुकतंच पार पडलं. यावेळी राज्यातल्या सगळ्याच भागात मतदानाचा टक्का वाढलेला पाहायला मिळाला. राज्यातली बदललेली समीकरणं, पक्षफुटी आणि महायुती की महाविकास आघाडी असा संभ्रम मतदारांमध्ये असतानाही यावेळी मोठ्या प्रमाणात मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. पुणे शहरातल्या आठही विधानसभा मतदारसंघात देखील हीच परिस्थिती पाहायला मिळाली. अनेक एक्झिट पोलमध्ये महायुती ही बहुमताचा आकडा गाठू शकते असा अंदाज काढण्यात आलाय. या एक्झिट पोलनुसार पुण्यातील खडकवासला, पर्वती, हडपसर, कंटोन्मेंट, कसबा, शिवाजीनगर, कोथरूड आणि वडगाव शेरी या मतदारसंघात कोण बाजी मारू शकतं, मतदारांनी कुणाला पसंती दिली आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश, आपण पाहतात लगावबत्ती. पुण्यातल्या आठही मतदारसंघांमध्ये अतितटीची लढाई होती. कुठल्या मतदारसंघात कोण बाजी मारेल याचा अंदाज कुणालाही शेवटपर्यंत घेता आला नव्हता. पण एक्झिट पोलमध्ये कुठल्या मतदारसंघात कोण बाजी मारणार हे पाहूयात. सर्वात आधी जाणून घेऊयात शिवाजीनगर मतदारसंघाबद्दल. शिवाजीनगर मतदारसंघात यंदा महायुतीचे सिद्धार्थ शिरोळे विरुद्ध महाविकास आघाडीचे दत्ता बहिरट असा मुख्य सामना रंगला होता. तर काँग्रेसकडून अपक्ष म्हणून मनीष आनंद यांनी बंडखोरी केली होती. शिवाजीनगर हा पुण्यातील उच्चभ्रूंचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. लाडकी बहीण योजनेचा प्रभावही या मतदारसंघावर बऱ्याच प्रमाणात दिसून आला. अनेक महिलांनी या योजनेचा लाभ या भागातून घेतल्याचं दिसून आलं. तसं पाहिलं तर गेल्या काही काळात दोन्ही उमेदवारांनी आपापल्या पद्धतीने जनसंपर्क ठेवल्याचंही इथे दिसून आलं. परंतु शिरोळे हे भाजपचे विद्यमान आमदार असल्याने त्यांचं पारडं या लढतीत जड दिसून आलं. कारण सध्याच्या एक्झिट पोलमध्येही शिवाजीनगर मतदारसंघात महायुती विजयी होणार असा अंदाज देण्यात आलाय. गेल्या विधानसभेला शिरोळे हे फक्त पाच हजार मतांनी निवडून आले होते. यामुळे यंदा विधानसभेला नेमका निकाल काय सांगेल ते आता पाहावं लागणार आहे. दुसरा मतदारसंघ आहे kotharud vidhansabha मतदारसंघ. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेत नाट्यमय घडामोडीनंतर कोथरूड हा भाजपचा बालेकिल्ला झाल्याचं आता दिसून येत आहे. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेत चंद्रकांत पाटील विरुद्ध किशोर शिंदे असा सामना रंगला होता. यात राष्ट्रवादी आणि काँग्रेसने किशोर शिंदे यांना आपला पाठिंबा जाहीर केला होता. लाखांहून अधिक मताधिक्य मिळेल असा दावा करणाऱ्या चंद्रकांत पाटील यांना पंचवीस हजार मतांनी विजय मिळवता आला होता. यावेळी चंद्रकांत पाटील यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत मोकाटे यांचं आव्हान होतं. मनसेचे किशोर शिंदेही रिंगणात होते, परंतु चंद्रकांत पाटील यांचा मतदारसंघाशी असणारा कनेक्ट आणि विकास कामांच्या बळावर पाटील यांचं पारडं जड आहे असं मतदार सांगतायत. एक्झिट पोलमध्येही कोथरूड मतदारसंघात भाजप वरचढ दिसतोय. यामुळे चंद्रकांत पाटील यावेळी किती मताधिक्य घेऊ शकतात यावर सर्वांचं लक्ष लागून आहे. तिसरा मतदारसंघ आहे paravti vidhansabha मतदारसंघ. पर्वती विधानसभेत यंदा तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. भाजपच्या विद्यमान आमदार माधुरी मिसाळ यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या अश्विनी कदम यांचं आव्हान होतं, तर काँग्रेसचे बंडखोर उमेदवार आबा बागुल हेही रिंगणात होते. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेतही मिसाळ विरुद्ध कदम असा सामना पाहायला मिळाला होता. यात माधुरी मिसाळ यांनी बाजी मारली होती, परंतु यावेळी बंडखोर उमेदवार रिंगणात असल्यानं महाविकास आघाडीची मतं ही फुटू शकतात आणि ही फुटलेली मतं मिसाळ यांच्या पथ्यावर पडू शकतात. एक्झिट पोलमध्येही पर्वती भाजपच्या ताब्यात राहील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. मतदारसंघातील नागरिकांशी चर्चा केल्यावरही इथल्या परिस्थितीचा एकंदरीत अंदाज शेवटपर्यंत आला नाही, पण एक्झिट पोलचे आकडे मात्र महायुतीच्या बाजूने दिसून आले.
चौथा आणि सर्वाधिक चर्चेत असलेला मतदारसंघ आहे कसबा विधानसभा मतदारसंघ. कसब्यात काँग्रेसचे ravindra dhangekar विरुद्ध भाजपचे हेमंत रासने असा सामना झाला. माजी आमदार मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवरील पोटनिवडणुकीत हा सामना पाहायला मिळाला होता. यात धंगेकर हे विजयी झाले होते. परंतु यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांनी रवींद्र धंगेकरांचा पराभव केला. यामुळे या विधानसभेत धंगेकर यांची प्रतिष्ठा पणाला लागली. एक्झिट पोलचे आकडे जरी धंगेकर यांच्या बाजूने असले तरी इथली लढत ही अतितटीची होणार हे नक्की. पाचवा मतदारसंघ आहे पुणे कंटोन्मेंट विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात महायुतीकडून विद्यमान आमदार सुनील कांबळे विरुद्ध महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे माजी मंत्री रमेश बागवे यांची प्रमुख लढत रंगली. अखेरच्या क्षणापर्यंत या जागेवर चुरस पाहायला मिळाली. या मतदारसंघात महाविकास आघाडीकडून पूर्ण ताकद लावण्यात आली होती. अनेक मोठ्या नेत्यांनी इथे सभा घेऊन शक्तीप्रदर्शन केलं होतं. एक्झिट पोलमध्ये कंटोन्मेंट विधानसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडीच्या पारड्यात पडू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आलाय. सहावा मतदारसंघ आहे हडपसर विधानसभा मतदारसंघ. हडपसर विधानसभा मतदारसंघातील चौरंगी लढतीमध्ये महाविकास आघाडीमधील मित्रपक्ष असलेल्या शिवसेना ठाकरे गटाने केलेली बंडखोरी शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीसाठी अडचणीची ठरणार का हे पाहावं लागेल. हडपसरमधून महायुतीकडून अजित पवार गटाचे चेतन तुपे, महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाचे प्रशांत जगताप, मनसेकडून साईनाथ बाबर तर शिवसेना ठाकरे गटाचे अपक्ष बंडखोर गंगाधर बदे हे चार उमेदवार रिंगणात आहेत. आता मनसे आणि अपक्ष उमेदवार कुणाची मते खाणार यावर इथली गणितं ठरतील. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार इथे शरद पवार गटाचे प्रशांत जगताप हे सरस ठरू शकतात. सातवा मतदारसंघ आहे वडगाव शेरी. वडगाव शेरी मतदारसंघात शरद पवार गटाचे बापू पठारे विरुद्ध अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे हे प्रमुख उमेदवार होते. या मतदारसंघातून लढण्यासाठी भाजपचे जगदीश मुळीक इच्छुक होते. बरंच नाराजी नाट्य रंगल्यानंतर ही निवडणूक पार पडली आहे. यामुळे आता मुळीक यांच्या नाराजीचा फटका सुनील टिंगरे यांना बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे ही जागा महाविकास आघाडीच्या पारड्यात पडू शकते असा अंदाज आहे. एक्झिट पोलनेही हाच अंदाज सांगितलाय. यामुळे आता सुनील टिंगरे आपली आमदारकी राखतात का हे पाहावं लागणार आहे. आठवा आणि शेवटचा मतदारसंघ आहे खडकवासला मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपचे तीन टर्म आमदार असणारे भीमराव तापकीर यांच्यासमोर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे सचिन दोडके यांचं मुख्य आव्हान आहे. मनसेकडून मयूर वांजळे हेही रिंगणात आहेत. या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर मतदान झालंय, पण खरी लढत ही राष्ट्रवादी आणि भाजप यांच्यातच रंगली होती. यामुळे वांजळे कुणाची मते घेणार यावर इथलं गणित अवलंबून असेल. या मतदारसंघात तापकीर यांचं पारडं जड सांगितलं जातंय. एक्झिट पोलमध्ये ही जागा महायुती जिंकेल असं सांगण्यात आलंय, तरी निकाल काय असेल यासाठी काही तास अजून वाट पाहावी लागणार आहे. एक्झिट पोलच्या आकड्यानुसार पुणे शहरातील आठ मतदारसंघांपैकी चार जागा या महाविकास आघाडीला मिळतील तर चार या महायुतीला मिळतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. सध्या तरी पुणेकरांनी माविया आणि महायुती यांना समसमान कौल दिल्याचं चित्र आहे. तरीही अजूनही हे आकडे फिरू शकतात याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, हे अंदाज खरे ठरू शकतात का, किंवा तुमच्या अंदाजाने या मतदारसंघांमध्ये कोण बाजी मारेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.